राज ठाकरेंच्या मनसेबरोबर भाजप युती करत असेल तर ती दीर्घकालीन लोकसभा विधानसभा निवडणुकांनंतर सुद्धा राहील याची हमी ही अमित शहांनी राज ठाकरेंना देणं म्हणा किंवा राज ठाकरेंनी भाजपला देणं म्हणा, हे झालेलं दिसतंय. ज्या अर्थी विनोद तावडे हे मध्यस्थी राहिले आहेत, I know Vinod Tawde very well. Vinod Tawde आणि raj thackeray यांची मैत्री मला माहिती आहे. विनोद तावडे यांची शैली मला माहिती आहे. विनोद तावडे यांचा संयम आम्ही बघितलेला आहे. ते विनोद तावडे असल्यामुळे raj thackeray एवढा विश्वास दाखवू शकलेले आहेत की तिथे आता माझी फसगत तरी होणार नाही. आणि अशा मोडवरती जर का मनसे भाजप एकत्र येत असतील तर मग एक पवार आणि एक ठाकरे आता भाजपसोबत आहे. जर का मनसे भाजपची युती त्यावरती अधिकृतपणे शिक्कामोर्तब 2 दिवसात होईल असं सांगितलं जात आहे, त्यानंतर एक ठाकरे म्हणजे raj thackeray, दुसरे एक पवार म्हणजे अजित पवार. हे ठाकरे पवार जे आहेत, ज्यांच्याशी मराठी मतं अटॅच दिसतात, ती भाजप आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करते आहे. यामध्ये सर्वात जास्त लूजर कोण असू शकतो पुढे? एकनाथ शिंदे, अजित पवार, raj thackeray, देवेंद्र फडणवीस. आणि गेनर कोण असू शकतो? विनोद तावडे. अशी वेगवेगळी चर्चा आता या निमित्तानं होणार आहे, ती काही थांबणार नाही आहे. पण मनसेच्या दृष्टीनं खरंच भाजपसोबत जाणे एक नैसर्गिक युती होते आहे, लक्षात घ्या. कारण कितीही दावा केला एकनाथ शिंदेंनी की आमच्यासोबत मूळ शिवसेना आहे, तरी ते केडर ज्या प्रमाणात यायला पाहिजे होतं, पक्ष संघटना शिवसेनेची एकनाथ शिंदेबरोबर यायला पाहिजे होती, ती आलेली दिसत नाहीये. राज ठाकरेंच्या बाबतीत तसं नाहीये. त्यांचं जे काही केडर पक्ष संघटना आहे ती 100%, फॉरगेट वसंत मोरे, ती 100% ही भाजपसोबत जाणार आहे. तेव्हा ही एक नैसर्गिक युती होऊ शकते जी लॉंग टर्म असू शकते. आणि raj thackeray सारखा एक ठाकरे की जो मैदानं गाजवतो प्रचाराची, सभांची, तो भाजपला हवा आहे. म्हणजे उद्या ऑप्टिक कसं तयार राहील, एकीकडे राज ठाकरेंचं भाषण, त्यानंतर अमित शाह नरेंद्र मोदींचं भाषण. raj thackeray हे महायुतीमधलं ट्रम्प कार्ड असू शकतं प्रचार सभांमध्ये. तेव्हा या दृष्टीनं राज ठाकरेंनी आत्ता जरी एक जागा मिळवली आणि तो एक सस्पेन्स राहिला, दक्षिण मुंबईची जागा मनसेला भाजपनी सोडली तर तिथं उमेदवार कोण? बाळा नांदगावकरांचं नाव पुढे येतं. पण हू नोज, उद्या जर का अमित शहांनी असं म्हटलं, why not Amit Thackeray, Amit ठाकरेंनाच उभं करा, चला आदित्य ठाकरे जर का वरळीतनं उभे राहतात तर मग अमित ठाकरे दक्षिण मुंबईतनं का लोकसभा लढू शकत नाहीत? उलट ठाकरेंपैकीच एक ठाकरे जर का एकच जागा मिळाली आणि तिथे दक्षिण मुंबईमधनं अमित ठाकरे उभे राहिले तर ते निवडून येऊ शकतात, त्यांची विनिंग प्रॉबॅबिलिटी जास्त होऊ शकते. आता बघायचं आहे दक्षिण मुंबईची जागा भाजप मनसेला सोडतं का?
बाळा नांदगावकर यांची उमेदवारी जी भक्कम दिसते आहे मनसेकडनं महायुतीतली, तेच उमेदवार राहतात की नाही, कदाचित हू नोज अमित ठाकरे लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात दक्षिण मुंबईमधनं उभे राहतात, हे आता बघायचं आहे.
बरोबर आहे, शक्यता खूप दिसत आहेत, मेसेजेस अनेक गेलेले आहेत. शिवसेनेचे जे ठाकरे गट आहेत त्यांनी या भेटीचा मेसेजचा अर्थ काय घेतला आहे आणि खुद्द मनसेचे नेते जे आहेत त्यांना या भेटीचा अर्थ काय दिसतोय ते आपण बघूया. संदीप देशपांडेंनी काय म्हटलंय आणि संजय राऊतांनी या भेटीवर काय म्हटलंय ते ऐकूया.
पण आमच्या कानावर असं आलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला त्रास देण्याच्या हेतूनं आधी शिवसेना फोडली तरीही काही फायदा झाला नाही. उद्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेची घोडदौड कायम राहील uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली. त्याच्यामुळे आणखीन काही शिवसेनेच्या मतामध्ये विभागणी करून, फूट पाडून, गोंधळ निर्माण करून काही पदरात पाडून घेता येईल का, अशा प्रकारची कारस्थानं दिल्ली गेल्या काही काळापासून करत आहे. पण मी त्याच्याशी कोणत्या इतर घटनेशी संबंध जोडू इच्छित नाही, पण प्रयत्न सुरू आहेत. MIM पद्धतीचे काही पक्ष महाराष्ट्रामध्ये असतील आणि ते बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेल्या शिवसेनेच्या संदर्भात महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या मोदी शहांना मदत करू इच्छित असतील तर महाराष्ट्राच्या इतिहासात अशा सर्व नेत्यांची, पक्षांची भूमिका ही महाराष्ट्रद्रोही म्हणून लिहिली जाईल.
काय निमित्त होतं, त्यावेळी त्यांनी निश्चितपणे उत्तर दिलं की मला बोलावलं म्हणून मी आलो.
मी तेच तुम्हाला सांगितलं की साहेब दिल्लीला गेले ही गोष्ट खरी आहे. कशासाठी गेले आहेत, कोणाला भेटणार आहेत का, काय होणार आहे, मला असं वाटतं येणाऱ्या काही तासात स्पष्ट होईल.
<clears throat> Sandeepji, खरं तर जागा वाटपाचा महायुतीचा तिढा अजून सुटलेला नाहीये, त्यात तुमची एंट्री, तुमच्या वाट्याला काय येणार, त्यानंतर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे तुम्हाला मदत करणार का, असे वेगवेगळे अनेक प्रश्न इकडे निर्माण झालेले आहेत. कारण का आधीच पहिली भाजप आणि शिवसेनेची युती होती, त्यात राष्ट्रवादीने एंट्री घेतली, त्यात आता मनसे एंट्री घेणार. ह्या महायुतीत सहभागी होणं <clears throat> आपल्याला एक कार्यकर्ता नेता म्हणून आपली काय भावना?
असं आहे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे जो निर्णय घेतील आम्हाला संपूर्ण विश्वास आहे की तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल. जो निर्णय घेतील तो पक्षाच्या हिताचा असेल आणि ते जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे काम करणं हे महाराष्ट्र सैनिक म्हणून आमचं कर्तव्य आम्ही मानतो आणि आम्ही त्या आदेशाप्रमाणे आत्तापर्यंत काम करत आलोय. कधी यश आलं, कधी अपयश आलं, पण त्यांनी खचून न जाता ते जो आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही काम करत आलोय आणि यापुढेही साहेब जो आदेश देतील त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी रस्त्यावर करण्याची जबाबदारी ही महाराष्ट्र सैनिक म्हणून आमची असेल.
आपण बघितलं आहे मनसेचे नेते खुश दिसत आहेत, पण संजय राऊतांची जी प्रतिक्रिया आहे ती देखील ठाकरे गटाचं मन व्यक्त करते. हे सगळं बघता raj thackeray उद्धव ठाकरेंची मतं फोडतील असं वाटतंय?
हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे की raj thackeray भाजपसोबत जाऊन उद्धव ठाकरेंची मतं फोडतील का? याची उत्तरं ही दोन पद्धतीनं देता येऊ शकतात. हा जो गेम raj thackeray खेळतायत यामध्ये बुमरँग होण्याची पण शक्यता आहे. या क्षणी उद्धव ठाकरे यांची लोकप्रियता महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आहे. त्याला कारण आहे सहानुभूती. उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीसमोर दाखवला. हे एक नॅरेटिव्ह महाराष्ट्रातल्या घराघरात सेट झालेलं दिसत आहे. आणि आता raj thackeray दिल्लीमध्ये जे गेलेले आहेत त्यातनं उद्या असं होऊ शकतं की पुन्हा महाराष्ट्र दिल्लीसमोर झुकतोय. एक ठाकरे स्वाभिमानी बाणा दाखवत आहेत आणि दुसरे ठाकरे दिल्लीसमोर युती करायला गेलेत. हा जो एक मेसेज आहे यातनं जी एक घुसळण होणार आहे विचारांची किंवा मतपरिवर्तनाची झालं तर ती फार इंटरेस्टिंग आहे. आणि म्हणूनच राज ठाकरेंसाठी सुद्धा खूप जबाबदारीनं हे पाऊल ते टाकतायत, कारण त्यांना माहिती आहे की याची काही ना काही झळ त्यांना वैयक्तिक आणि पक्षाला, त्यांच्या मनसेला बसू शकते. पण पक्ष याशिवाय आता उभारी घेऊ शकत नाही, भाजपसोबत गेल्याशिवाय उभारी घेऊ शकत नाही. भले पुढच्या निवडणुकीमध्ये मनसेला यश मिळेल नाही मिळेल, विधानसभेला मात्र लोकसभेच्या निकालानंतर जी विधानसभा लागेल एक 4.5-5 महिन्यांनी, तर तिथे विधानसभेला मात्र सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जी होईल तिथे मनसेचा फायदा नक्कीच होईल भाजपसोबत ॲज अ नॅचरल अलायन्स, म्हणजे नैसर्गिक युती करून. आत्ता हा एक परसेप्शनचा खेळ झालेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि जो उद्धव ठाकरेंच्या बाजूनं परसेप्शन वाईज दिसतोय. पण हू नोज, बूथ मॅनेजमेंट, प्रचाराची रणनीती, उमेदवारांची निवड, तिथे मोदींच्या सभा, आता राज ठाकरे सोबत येतील, यांनी पुन्हा काटेकी टक्कर होऊन 19-20मध्ये महायुतीचं पारडं जड होईल. मी आधीच सांगितलं 22-26, आयदर या साईडला 26 किंवा इकडे 22 किंवा इकडे 26 इकडे 22, असं 19-20 काटेकी टक्कर ही महाराष्ट्रामध्ये होऊ शकते. आणि raj thackeray आल्यामुळं काही नुकसान आहे का महायुतीचं? नाही. उलट भाजपनं हा मेसेज दिलेला आहे एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना की तुम्हाला घेऊनही आम्हाला फायदा झालेला दिसत नाहीये, उलट आमचं नुकसान दिसतंय. ते नुकसान आम्हाला भरून काढण्यासाठी राज ठाकरेंना घ्यावं लागतंय आणि ते अमित शहांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांकडनं ॲग्री करून घेतलेलं दिसतंय, कारण आम्हाला नुकसान भरून काढायचं आहे. एक साधा विचार आहे, मुंबईतल्या 6 जागा, त्याचबरोबर ठाणे, कल्याण, भिवंडी, नाशिक, पुणे असे जे मतदारसंघ आहेत जिथे मनसेची ताकद आहे, जिथे राज ठाकरेंची क्रेज राहिलेली आहे, तिथं नक्कीच फायदा हा भाजप आणि महायुतीला होऊ शकतो. म्हणजे आणि हे सर्वांना माहिती आहे, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, सगळ्यांना. प्लस raj thackeray हा त्यांचा स्वतंत्र बाणा आता महायुतीमध्ये जपतील का असं अनेकांना वाटतंय. म्हणजे हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे की जे raj thackeray माझा मार्ग वेगळा, लाव रे तो व्हिडिओ, एकला चालो रे, स्वतंत्र बाणा असं जे करत होते ते आता तेवढं करू शकतील का? हे बघा, मोदी शहा व्यासपीठावरती असतील तेव्हा raj thackeray हे स्वतंत्र अस्तित्व जपतील, ते काही असे लाळघोटे दिसत नाही. त्यांची बॉडी लँग्वेज म्हणा, त्यांचं बोलणं म्हणा, हां ते जपून बोलतील, आदरानं बोलतील. शेवटी मोदी शहा हे राज ठाकरेंना ज्येष्ठही आहेत आणि त्यांचं कर्तृत्व आता जगमान्य झालेलं आहे. पण राज्यातले जे नेते आहेत त्यांच्यासमोर मात्र राज ठाकरेंचा आवाज हा मोठा असणार आहे, तो ते मोठा ठेवतील. राज ठाकरेंनाही हे दाखवायचं असेल की आपलं उपद्रव मूल्य काय आहे, लोकसभेला त्यांनी हे उपद्रव मूल्य दाखवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले तर मग विधानसभेला त्यांना जास्त जागा महायुतीतनं सुटू शकतात किंवा विधानसभा निवडणुकीला हू नोज महायुतीतली समीकरणं प्रचंड बदलून जातील आणि मग भाजप आणि मनसे हेच दोघे ठरवतील ते, असं काही होण्याची दाट शक्यता ही अनेकांना वाटते आहे. पण राजकारण आहे, एका दिवसात पुलाखालनं पाणी वाहून जात असतं तेव्हा पण it's a very good sign for Manase, कारण त्याशिवाय मनसेला उभारी देणं राज ठाकरेंच्याही आवाक्याच्या पलीकडे गेलं होतं. भाजपची मदत जेव्हा स्वतःला raj thackeray त्यांच्या मनसैनिकांकडनं हिंदू जननायक म्हणून घेत आहेत तेव्हा भाजपसोबत जाणे हा मोठा पर्याय त्यांच्यासमोर होता. कारण हिंदुत्वाच्या मार्गावर जायचं असेल तर मग आता या निवडणुकीपेक्षा दुसरा मुहूर्त कुठला असा विचार राज ठाकरेंनी केला असेल, ज्यामध्ये भाजपचा पण फायदा आहे. मी जसं सांगितलं की मुंबईतले 6, ठाणे, कल्याण, भिवंडी, नाशिक, पुणे अशा मतदारसंघांमध्ये, अशा पट्ट्यामध्ये राज ठाकरेंचा फायदा हा महायुतीला खूप होऊ शकतो.
अगदी बरोबर आहे, राज ठाकरेंचा फायदा होऊ शकतो. एका अर्थाने आता भाजपसोबत शिवसेना आहेत, ठाकरे आलेले आहेत, ते uddhav thackeray नसले तरी raj thackeray आहेत.
एवढं करून सुद्धा जर का उद्धव ठाकरेंची सरशी झाली, आणि जसं मी म्हणत आलोय की महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीला मोदी शहा विरुद्ध uddhav thackeray Sharad Pawar असा सामना आहे, हेच नॅरेटिव्ह आहे. आता त्यात raj thackeray काय करतात ते बघायचं आहे की नाही तेही वाहून जात आहेत. uddhav thackeray आणि raj thackeray, uddhav thackeray आणि शरद पवारांच्या एखादी लाट आली तर त्याच्या हे बघायचं आहे.
अगदी बरोबर आहे. 4 जूनला याचा फैसला होणार आहे. पावसाळ्याच्या आधी कोण वाहून जातं ते कळणार आहे.
<laughs>
त्यामुळे याचे सगळे अपडेट्स आणि सगळे विश्लेषण आम्ही करत राहणार आहोत, त्यासाठी पाहत राहा Lokmat.
हा म्हणजे मृग नक्षत्राचा जो मुहूर्त आहे 7 जूनचा, त्याच्या आधीच 4 जूनला निकाल लागतोय लोकसभेचा. यस. <laughs>
तर असं सगळं विश्लेषण तुम्ही सातत्याने पाहू शकाल. त्यासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरही आम्हाला फॉलो करा. पाहत राहा lokmat.com.